नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेळीपालक बांधव भगिनींना माझा नमस्कार, सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार आणि खास करून जे माझे आवर्जून व्हिडिओ पाहतात त्यांना नमस्कार. रामकृष्ण हरिमाऊली. तर आजचा व्हिडिओ व्हिडिओ आणि आजची माहिती या संदर्भात आहे. शेळीपालन तर आपण करत आहे, पण कोणत्या ब्रीडमध्ये केलं पाहिजे, कोणतं ब्रीड वापरलं पाहिजे या संदर्भाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया मित्रांनो. तर मी सर्व शेळीपालक बांधवांना एकच सल्ला देऊ शकतो, तुमच्या इथल्या वातावरण, तुमच्या इथलं हवामान ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीचं तुम्ही ब्रीड निवडू शकता आणि त्या पद्धतीचं तुम्ही ब्रीड निवडून त्या पद्धतीने शेळीपालन करू शकता. तर काय होतं आहे, काही ठिकाणचं हवामान वेगळं असतं आहे, काही ठिकाणचं हवामान वेगळं असतं आहे आणि हवामानानुसार शेळीपालन करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण शेळीपालन जर केलं तर मित्रांनो आपलं शेळीपालन हे शंभर टक्के सक्सेस होण्याचे चान्स चान्स खूप असतात आणि ते सक्सेस पण होतं आहे. तर मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही उस्मानाबादी गावरान शेळीचं ब्रीड निवडू शकता, कारण आपल्याला जास्त अनुभव नसतो आणि अनुभवातूनच आपलं शेळीपालन हे वाढवायचं असतं. तर सुरुवातीला तुम्ही गावरान, उस्मानाबादी, काठेवाडी ह्या शेळ्या निवडू शकता. काय होतं, ह्या शेळ्या अशा आहेत की ते आपल्या वातावरणामध्ये सहज मिळवून घेऊ शकतात, म्हणजे सहज मिसळतात, सहज आपल्या वातावरणामध्ये सूट होतात आणि त्या वातावरणामध्ये सहज मिळून घेतात, मिसळून घेतात आणि सूट होतात. आणि मित्रांनो त्या कोणत्याही हवामान असू द्या, थंडी असू द्या, ऊन असू द्या, वारा असू द्या, ह्या हवामानामध्ये चांगल्या पद्धतीने सेट होतात. तर मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला जास्त दूध देणारी शेळी हवी. निवडताना सुरुवातीला तुम्ही एक साधेपणाने शेळीपालन करू शकता. आणि मित्रांनो जर तुम्हाला खास वजन वाढ, मांस वाढ आणि दुधासाठी जर शेळीपालन करायचं असेल तर तुम्ही सुरुवातीला एक पहिल्यांदा गावरान उस्मानाबादी ह्या शेळ्या निवडा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये क्रॉसिंगमध्ये काम करा, कारण क्रॉस क्रॉसिंगचा रिझल्ट खूप एकच नंबर आहे. आणि क्रॉसिंगची शेळी शेळी जी आहे ती कारण आपल्या वातावरणा वारणा वातावरणामध्ये तयार होते आणि आपल्या वातावरणामध्ये तयार झाल्यावर तिला आपलं हवामान सहज ती आपल्या हवामानामध्ये एकदम सूट होते. काय होतं, बाहेरून शेळी आणायची आणि मग तिला आपल्या वातावरणामध्ये सेट करायची, मित्रांनो ते शक्य होत नाही, कारण तिला ते आपलं वातावरण शक्य होत नाही. तर काय करायचं मित्रांनो, क्रॉस ब्रीडिंग करायची. क्रॉस ब्रीडिंग म्हणजे काय करायचं, क्रॉस ब्रीड करायचं म्हणजे काय करायचं आहे, समजा तुमच्याकडे गावरान असेल, उस्मानाबादी असेल, काठेवाडी असेल, यांना तुम्ही क्रॉस म्हणजे बिट्टल क्रॉस करू शकता, शिरोई क्रॉस करू शकता, काठेवाडी क्रॉस करू शकता, उस्मानाबादी क्रॉस करू शकता. हे जे तुम्ही क्रॉस केलेले आहेत ना, हे क्रॉसिंगचं जे ब्रीड तयार होतं मित्रांनो, त्या ब्रीडला इतकी झपाट्याने वाढ आहे आणि ते आपल्या वातावरणात तयार झालेलं असल्यामुळे त्याला आजारी वगैरे पडण्याचं काहीच म्हणजे प्रॉब्लेम येत नाही. कारण हा माझा अनुभव आहे, चार पाच वर्षामध्ये मला जो अनुभव आलेला आहे तोच मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर क्रॉस ब्रीडिंगमध्ये काम करा. क्रॉस ब्रीडिंगमध्ये काय होतं आहे, जी आपली पिल्ले आहेत, शेळ्या आहेत, यांची वाढ ही झपाट्याने होते. कारण मित्रांनो बघा, तीन साडेतीन महिन्याचं जर क्रॉस ब्रीडिंग शेळे शेळी असेल किंवा पिल्लू असेल तर ती साडेतीन चार महिन्यामध्ये विक्रीला येतं. आणि तेच जर आपण साधं जर असेल तर चार चार पाच सहा महिने लागतात. आणि काय होतं, क्रॉस ब्रीडिंगचं जे आपण उत्पत्ती तयार केलेली आहे ती आपल्या हवामानामध्ये असते, हवामानामधली तयार झालेली असते, त्याच्यामुळे ती सहज आपल्या हवामानामध्ये म्हणजे त्याला काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि समजा तुम्ही ठरवलं की आता आपण बाहेरून देशी शेळी आणायची आणि आपल्या इथं पालन करायचं, तर ते शक्य होत नाही मित्रांनो, कारण तिथलं हवामान तिला मॅच होत नाही. तर जे नवीन शेळीपालक बांधव कारण करायचं म्हणतात, ज्यांचं फिरिस्ती शेळीपालन आहे, अर्धबंदिस्त शेळीपालन आहे, यांच्यासाठी खूप हा मोलाचा संदेश आहे की तुम्ही सुरुवातीला एक गावरान शेळी, उस्मानाबादी किंवा काठेवाडी अशा शेळ्या निवडा आणि ह्या शेळ्यांना तुम्ही मग बिटल क्रॉस करा, शिरोई क्रॉस करा, कोठा क्रॉस करा, त्याच्यापासून ब्रीड ही क्रॉसिंगमध्ये तयार करा. आणि क्रॉसिंगमध्ये जर तुम्ही ब्रीड तयार केलं तर मित्रांनो त्याचा वजनवाढीचा जो रिझल्ट आहे तो एकच नंबर आहे. त्याच्यामुळं ब्रीड निवडताना ही काळजी घ्यायची. सुरुवातीला गावरान शेळ्या असू द्या, एक दहा वीस शेळ्या असू द्या आणि त्यांच्यावरती तुम्ही ही प्रक्रिया करा. मित्रांनो, खूप छान सुंदर त्याचा रिझल्ट मला तरी आतापर्यंत आलेला आहे. कारण सुरुवातीला मी गावरानच शेळ्या घेतल्या होत्या मित्रांनो आणि त्याच्यानंतर मग मी क्रॉस ब्रीडिंग केली. क्रॉस ब्रीडमध्ये मला चांगल्या प्रकारचं यश आलेलं आहे आणि खूप छान असं रिझल्ट मला याच्यामध्ये मिळालेला आहे मित्रांनो. तर माझ्यासमोर तुम्हाला शेळ्या दिसत असेल, प्रत्येक जातीच्या आहेत. आता ही समोर तांबडी शेळी दिसते, ही क्रॉस ब्रीडिंगमधली आहे आणि ही शिरोई क्रॉसची आहे मित्रांनो. तर दुधाला पण एक नंबर आणि पिल्ले पण तिचे खूप छान सुंदर होतात आणि होतानाच पिल्ले खूप सुदृढ आणि वजनदार होतात. आणि काय होतं, सुरुवातीला जर पिल्लू चांगलं सुदृढ वजनदार जर झालं तर ते लवकर मोठं होतं आणि आपल्या वातावरणात तयार झालेलं असल्यामुळं ते लवकर सूट होतं आणि लवकर त्याची वजन वाढ होते. तर ही पहा दुसरी एक शेळी समोर लाल एक दिसती बघा, ही सुद्धा एकदम शिरोईचीच आहे, पण आपण ही गावरान शेळीलाच तयार केलेली आहे. म्हणजे क्रॉस ब्रीडिंग मला सांगायचा आजचा उद उद्देशमध्ये ब्रीड कोणतं वापरावं. जर आपण गावरान शेळीपालन करत असेल तर क्रॉसिंगमध्ये काम करा. क्रॉसिंगमध्ये जर काम केलं तर मित्रांनो तुमचा जो वजनवाढीचा फॉर्म्युला आहे तो अगदी एकच नंबर होत आहे आणि खूप छान असं झपाट्यानं वजन वाढ होतं मित्रांनो पिल्लांचं. तीन साडेतीन चार महिन्यामध्ये आठ नऊ हजाराचं पिल्लू सहज होतं. आणि हा माझा अनुभव आहे, कारण मी एक पाच सहा वर्षापासून सुरुवातीला गावरान शेळ्यांचं मी नियोजन होतं. त्याच्यानंतर मला त्याच्यामध्ये गावरानमध्ये थोडं वाटलं की याच्यामध्ये आपण थोडं क्रॉसिंग करून बघूया. तर मित्रांनो क्रॉसिंगमध्ये मी दोन तीन प्रकारचे क्रॉसिंग केलेलं आहेत, तर खूप छान रिझल्ट आलेला आहे. सर्व शेळ्या तुम्ही बघू शकता माझ्या क्रॉस क्रॉसमधल्या आहेत आणि क्रॉसमधली शेळी दुधाला पण मित्रांनो खूपच चांगली असते आणि जी ती आपल्या वातावरणामध्ये तयार झालेली असल्यामुळे आजारी वगैरे पडण्याचं प्रमाण म्हणजे खूपच कमी आहे. तर आपण सुद्धा अशा पद्धतीनं जर शेळीपालन जर केलं तर मित्रांनो आपल्यालासुद्धा निश्चित चांगल्या प्रकारचं मांस उत्पादन मिळेल, दूध उत्पादन मिळेल. मित्रांनो माझी अशी एकही शेळी नाही की दीड.